शासन आपल्या दारी लोकशाही दिन या उपक्रमाद्वारे Shivsena Pune शहराने शासकीय योजना प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत केशवनगर, मुंढवा, मांजरी या परिसरातील नागरिकांसाठी एकाच ठिकाणी तीनशे पन्नासपेक्षा अधिक शासकीय योजना, दाखले आणि सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. या उपक्रमाचं नेतृत्व Shivsena Pune शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालंय. Shivsena उपशहर प्रमुख आणि शासन नियुक्त नगरसेवक विकीभाऊ माने आणि Shivsena नेत्या राजश्री माने यांच्या वतीने हा भव्य उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी बोलताना नाना भानगिरे म्हणाले, Shivsena ही केवळ राजकारणापुरती मर्यादित नसून जनतेच्या समस्या सोडवणे हेच आमचे खरे ध्येय आहे. शासनाच्या कल्याणकारी योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे ही काळाची गरज आहे आणि नागरिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा. उपक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, विवाह नोंदणी, मृत्यू दाखला, नवीन आधार कार्ड, दुरुस्ती, रेशन कार्ड, महिला बालकल्याण योजना, शिष्यवृत्ती, वैद्यकीय योजना, अपंग वरिष्ठ नागरिक योजना, लघु उद्योग कर्ज योजना अशा शेकडो सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्यात. Pune शहर तहसीलदार सूर्यकांत येवले, Shivsena प्रवक्ते अभिजित बोराटे, Pune जिल्हा उपप्रमुख अमरदादा घुले, अजित आबा घुले, भाजपा नेते डॉक्टर दादा कोदरे, सीमा शेंडे, Shivsena नेते शक्तिप्रधान, अरीफ पटेल, पी टी काळे, प्रकाश जावळे, धाईंजे सर, दीपक माने, श्रीधर अडकुते, जयराम राजपूत, शीतल भंडारी, सीमा भडकवाड, दीपक जाधव, किशोर भोसले, प्रशांत भंडारी, निळकंठ अण्णा, कपिल वाघमारे, नूर खान चाचा, दीपक गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नागरिकांनी समाधान व्यक्त करीत विकीभाऊ माने आणि राजश्री माने यांच्या या उपक्रमाचं विशेष कौतुक केलंय.
केशवनगर भागामध्ये आमचे सहकारी मित्र आणि शासनयुक्त नगरसेवक आदरणीय विकीजी माने, त्यांच्या मिसेस मानेताई यांनी शासन आपल्या दारी हा उपक्रम या ठिकाणी आजच्या लोकशाही दिवसानिमित्त या ठिकाणी घेतलेला आहे आणि अतिशय चांगला उपक्रम शासन आपल्या दारी मी की एकाच छताखाली जे महायुती सरकारने चालू केलं होतं, एकाच छताखाली शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या ज्या नागरिकांना केंद्र शासनाच्या, Maharashtra शासनाच्या, Pune महानगरपालिका योजना त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे आणि त्यांचा लाभ सगळ्या नागरिकांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि ते विविध महापालिकेचे असतील, त्याचबरोबर शासनाचे असतील, केंद्र शासन सर्व योजना या ठिकाणी लावलेल्या आहे. त्याच्या माध्यमातून अनेक नागरिक या ठिकाणी येतात, त्याचा लाभ त्यांना मिळतोय. म्हणून मी विशेष करून विकी माने त्यांच्या पत्नीचा आणि आमच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक, शिवसेनेचे उपशहर प्रमुख आदरणीय विकीभाऊ माने यांच्या माध्यमातून Pune शहरातला शासन आपल्या दारी हा पहिलाच कार्यक्रम आत्ताच थोड्या वेळापूर्वी तहसीलदार साहेबांच्या हस्ते याचं कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सकाळपासून जवळपास तीनशे चारशे महिलांनी, सर्वसामान्य कुटुंबातल्या नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे.
विकीभाऊ माने हे जसे केशवनगर भागामध्ये शासन नियुक्त नगरसेवक म्हणून नियुक्त झाले तेव्हापासून त्यांनी जे कामाचा धडाका लावलेला आहे ते आपण सर्वजण पाहतच आहोत. आणि आज या ठिकाणी शासनाच्या ज्या ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये जवळपास साडेतीनशे जे कागदपत्र आहे, स्कीम आहेत, त्या आज या ठिकाणी धम्मदायक बुद्ध विहार या ठिकाणी त्यांनी हा उपक्रम ठेवलेला आहे. त्याचा आत्तापर्यंत सकाळपासून जवळजवळ साडेतीनशे ते चारशे लोकांनी त्याचा बा म्हणजे फायदा घेतलेला आहे.
आज या ठिकाणी केशवनगर मांजरी भागाचे आमचे सहकारी मित्र शासन नगरसेवक विकीभाऊ माने यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा लोकशाही दिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. तो साजरा करत असताना जे लोकांच्या समस्या ज्या आहेत, जसं की बऱ्याचशा लोकांना आहे की रेशन कार्ड्स आहे, रेशन कार्ड अपडेट नाही आहे, त्या बऱ्याचशा लोकांची ही अडचण एक होती. त्याच्यावर आधार कार्ड या ठिकाणी लोकांचे अपडेट नाही आहे. अशा बरं तीनशे पन्नास स्कीमा या ठिकाणी शासनाच्या या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्या निमित्ताने या ठिकाणी लोकांचे बऱ्याचशा मा ग्रामस्थांनी या ह्याचा लाभ घेतात. या ठिकाणी जवळजवळ आतापर्यंत तीनशे ते चारशे जणांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. संध्यापर्यंत जास्तीत जास्त संख्या अजून वाढणार आहेत. आणि या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये विकी भाऊ माने यांना मी सांगू इच्छितो की त्यांना जनतेने फक्त हे लाभ घेतले, पण ह्याचा लाभ विकी भाऊ माने यांना पण मिळावा हे मी अशी विनंती करतो. आणि
आज महायुतीतर्फे आणि शिवसेनेतर्फे आज आपण जो महायुतीने जो कार्यक्रम आखलेला आहे शासन आपल्या दारी, महिन्यातील तिसरा सोमवार हा आपण लोकशाही दिवस म्हणून साजरा करत आहोत. तर आज आपण ह्या सोमवारी केशवनगरमध्ये धम्मदायात बुद्धविहार येथे हा कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. आमचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी असेल, माझे सर्व सहकारी शिवसेनेचे यांनी आज पूर्ण भागातील सर्व नागरिकांना ज्या आजपर्यंत समस्यांना सामोरं जावं लागत होतं, जे सरकारी कागदपत्र मिळवताना ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी मिळवण्या तोडण्यासाठी किंवा त्या मिटवण्यासाठी आज आपण हा शासन आपल्या दारी हा आपण उपक्रम साजरा केला. तर या उपक्रमामध्ये केशवनगर, मांजरी, मुंढवा, साडेसतनळी या भागातील सर्व नागरिकांनी सकाळपासून आतापर्यंत दीड ते दोन हजार लोकांनी या सेवेचा साडेतीनशे पेक्षा जास्त ज्या योजना आहेत ह्या योजनांचा लाभ घेतलेला आहे, माहिती घेतलेली आहे.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.